नमस्ते, मी इकरार हसन शेख, नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी ह्या अक्कलकोट शहरामध्ये विकास करण्यासाठी आणि सर्व सामान्यांना न्याय देण्यासाठी अक्कलकोटमध्ये जे जे प्रश्न आहेत पाणी पुरवठ्याचे आणि विकासाचे, अक्कलकोटचे काही कामं थांबलेले आहेत. मी नेहमी नगर विकास खात्यामध्येच फिरत असतो आणि किती निधी आली काय आहे सगळं मी बघत असतो आणि ह्या अक्कलकोटमध्ये किती निधी आली आणि त्याचा खर्च किती झाला काय हे सगळं मला अभ्यास आहे. आणि मला ह्या अक्कलकोटच्या विकासासाठी रात्र दिवस काम करून मला ह्या अक्कलकोटचा विकास करायचा आहे. आणि खास करून माझ्या स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी काही महाराष्ट्रातून नाही, पूर्ण भारतातून लोकं येतात. त्या लोकांचा चांगली सोय व्हायला पाहिजे आणि त्यांची पार्किंग कमीत कमी एक मोठी बिल्डिंग बनवून त्यांचे पार्किंगसाठी सोय व्हायला पाहिजे. आणि ह्या अक्कलकोटमध्ये जे मेन सिटीमध्ये गाड्या येतात त्या प्रशासनाला मी सांगून त्या गाड्याची व्यवस्था बाहेरून पाहिजे. दर्शन ला येणाऱ्या लोकांना खूप त्रास होतो. हे अक्कलकोटचं नाव खराब होऊ नये म्हणून मी हे काम 100% करणार आहे आणि मला फक्त एकदाच तुम्ही निवडून द्या. या कामासाठी मला माझा अभ्यास आहे. मी राजकारणामध्ये 30 वर्षापासून आहे. मी एक गरीब मास्तरींचा मुलगा आहे, मी मध्यमवर्गीयाचा मुलगा आहे. तुम्ही सगळे पैसेवाल्यांना निवडून दिला आहे, आता दिला असेल. आता मी एक गरीब माणूस आहे, मला एकदा निवडून द्या, मला एकदा संधी द्या आणि मी हे सर्व अक्कलकोटच्या पूर्ण नगरीला सुंदर स्वच्छ बनवून देणार हे माझी मी शपथ घेतो आणि हे काम पूर्ण केल्याशिवाय मी राहणार नाही.
शहरातल्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अनेक वर्षापासून भेडसावतोय.
शहराच्या पाण्याचा प्रश्न असा आहे, आमचं उजनी धरण आहे, ते उजनी धरण फक्त आणि फक्त सोलापूर जिल्ह्यासाठी होता. त्याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये अक्कलकोट तालुका येत आहे. हे लोक आजपर्यंत एवढे नेता आले गेले, ते लोक अक्कलकोटला उजनीचं पाणी आणू शकले नाही. त्यांना विचारायचं आहे मला की तुम्ही अक्कलकोटला सांगता की इथं आलं पाणी तिथं आला, एकदा तुम्ही उजनीचं पाणी आणलं असता तर आज हे 8 दिवसाचा विषय मिटला असता. हे विषय मिटायला 1 मिनिट लागत नाही. हे लोक विषय घेत नाही, कारण काय ते आज आमचं कुरनूर धरण 50 100पेक्षा 25% त्यांनी उजनी धरण बनवलेलं आहे. हे धरण पूर्ण झालं असता तर या अक्कलकोटमध्ये पाण्याची कमी पडली नसती, शेतकऱ्याला पाणी कमी पडला नसता, या अक्कलकोटचा आज उदय उदय झाला असता. हे राजकारण करून ह्यांनी हे कमी केलेलं आहे आणि ह्याच्या पुढं पाण्याचा प्रश्न 100% मी सोडून देईन. माझ्या डोक्यामध्ये एकच आहे, हे पाणी प्रश्न आणि अक्कलकोटचे जे जे राहिले काम आहेत ते पूर्ण करायची माझी एक इच्छा आहे आणि मी हे माझं एक ड्रीम आहे, मी हे करून राहणारच. मला 100% हे काम करायचं आहे. मला तुम्ही 100% निवडून द्या, मी हे काम तुम्हाला करून दाखवून देऊ. आणि एक गोष्ट मला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे, जे पोरं आज अक्कलकोट शहरामध्ये तालुक्यामध्ये जे डिप्लोमा डिग्री करून बसलेले आहेत त्यांच्यासाठी नोकरी आहे, कुणालाच माहीत नाही आहे. गव्हर्मेंटमध्ये तुम्हाला नोकरी आहे, तुम्हाला गव्हर्मेंटमध्ये नोकरी मिळते, ते जॉब कुठं मिळत आहे काय आहे त्याचा अभ्यास मला आहे. मी माझ्याकडून तुम्ही जर माझी राय सल्ला घेतला आणि माझं मार्गदर्शनवर चालला तर ते नोकरीसुद्धा तुम्हाला मिळू शकते. जे कित्येक लोक बँकेला कर्जासाठी आणि एवढे महामंडळचे निधी आहेत हे कुणालाच माहीत नाही आहे, हे आम्हाला माहीत आहे. आम्ही तुम्हाला दाखवू, आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करू. एकदा आम्हाला निवडून द्या, आम्हाला बसवा आणि ह्या शहराचा आणि तुमच्या ह्याचा विकास मी 100% करून दे. मला एकदा संधी द्या. मी गरीब
आणि शहरामध्ये छोटे व्यापारी आहेत, त्यांचे खोके आहेत, गाडा आहेत, त्यांच्या व्यापाऱ्यांसाठी काय सुविधा करायची तुमच्या मनात काय?
व्यापारीसाठी तर एवढी चांगली ही आहे. आज अक्कलकोटमध्ये एवढे भाविक येतात, प्रत्येक घरामध्ये प्रत्येक घराचा माणूस शेतकरी असावा, प्रत्येक घरामध्ये कार बंगले असावा, अशी एवढी लाखो करोडो लोक यायला लागलेत. भाविक लोक ते खिशात पैसे घेऊन येतात, खर्च करायला येतात, ते खर्च करून जाण्यासाठी येतात. इथंच त्यांना आपण सोय नाही केली तर ते कशाला काढतात पैसे खिशामधून? पाणी पाण्या पाणी एक इथं आले की ताण लागते, इथं आले की जेवण लागतं त्यांना. अन्नक्षेत्र मंडळ तर आहेच, कधी कधी तिथं गर्दी असते, काही लोक गडबडीमध्ये इकडं तिकडं खाऊन जातात. हॉटेल लॉज हे ते सगळं चालवण्यासाठी ह्याला एक चांगलं नियोजन करून हे अक्कलकोट शहर बनवायला पाहिजे. ह्याचं लेआउट करून ह्याचं लेआउट दुसरं बनवून शहराला चांगली एक सुविधा करण्यासाठी हे मी प्रयत्न करेन. हे माझ्या लक्षात यायला लागलं सगळं की मी हे करणारच 100%.
आणि मोतारीचा प्रश्न गंभीर आहे, एकही मोतारी नाही शहरामध्ये.
मग शहरामध्ये एक दोन मुतारी आहेत, एवढी घाणेरडे आहेत, तिथं माणूस उभारला की त्याला चक्करच येते, असले मुतारी आलेले आहेत इथं ठेवलेलं आहे त्यांनी. कधी स्वच्छ करत नाही, कधी पाणी घालत नाही. किती तर लोक मुस्लिम समाजचे लोक त्यांना तारत करायला येत नाही. काही लोक आता उभारून नाही बसून लघवी करायचा प्रयत्न करायला लागलेत, कारण काय सायन्सने सांगितलेलं आहे बसून लघवी करा म्हणून. ते सुद्धा असं आपल्या असले मुतारी असल्यावर कसं लघवी करणार? हे सगळे विषय आहेत, भरपूर विषय आहेत, एक विषय नाही आहे, एक विषयावर बोलायचं नाही आहे.
शहरामध्ये बगीचे आहेत, सगळे बकाल झालेले आहेत.
शहरामध्ये बगीचे आहेत, बगीच्यामध्ये डुकराशिवाय माणसंच नाही आहे त्याच्यामध्ये. फक्त फक्त आणि फक्त डुकरं दिसतात आणि बगीच्यामध्ये माणसं दिसत नाही. एवढं मोठं आपलं हे आहे अक्कलकोट शहर कसं व्हायला पाहिजे. बाहेरचे लोक आले तर इथं विचार करायला पाहिजे की अक्कलकोट किती सुंदर आहे म्हणून. अक्कलकोटमध्ये रस्ता नाही, त्यांना यायला त्रास किती आहे. गावचे लोकंसुद्धा गार्डनची गरज आहे त्यांना, बागेच्याची गरज आहे त्यांना. ते सगळं व्हायला पाहिजे. कधी होणार, कोण करणार, ते आम्ही करून दाखवणार. ह्या माझ्या पक्षाचे वरिष्ठ नेते शरदचंद्रजी पवार साहेब एवढे पॉवरफुल आमचे पाठीशी आहेत, तर मी त्यांच्याकडे जाऊन बसून हे सगळे कामं करून घेणार आहे. आणि शरद पवारांनी स्वामी समर्थांकडे त्यांचं लक्ष आहे. आता मला फक्त आणि फक्त तुम्ही निवडून द्या, मी साहेबाकडे बसून हे सगळे काम करून आणून देतो.
गटारीचा प्रश्नही गंभीर आहे. सर्वत्र कुबट घाण वास येतो गल्ली गल्लीमध्ये.
गटारी आणि हे जे आहेत हे प्रश्न आता आपल्याला लय मोठा आहे साहेब. ह्याच्यामध्ये कसं आहे, गटारीचे प्रश्न जोपर्यंत हे महानगरपालिकामध्ये आम्ही बसून सगळं हे करत नाही तोपर्यंत हे गटारीचे प्रश्न सुटणार नाही. त्यासाठी आम्हाला निवडून द्या. आम्ही निवडून आल्यानंतर हे सर्व प्रश्न आणि माझ्याबरोबर कोणीही आता माझ्या विरुद्ध उभारले असेल, माझ्याबरोबर डिबेट करायला बसवा, मी 100% त्यांना मात देतो. आणि त्यांच्यापेक्षा जास्त मला नॉलेज आहे, अभ्यास आहे आणि मी गरीब गरीब घरचा मुलगा आहे. एकदा मला निवडून द्या, हेच म्हणजे हे आपल्याला विनंती आहे. मी तुमचे धन्यवाद करतो.
नाही, आतापर्यंत ही कामं का झाले नाहीत, कारण काय आहे?
कामं अभ्यास पाहिजे काम करण्यासाठी, ह्यांना अभ्यासच नाही आहे. मी मानतो एक एक नेता येऊन गेले, काही काम करून गेले, कुठल्याही पक्षाचे सुद्धा नाव घेऊ शकत नाही मी, थोडंफार काम करून घेतले. आत्ता जे आलेत ना, फक्त पैशाचा जोर आहे, पैशावरच नाचायला आले, तर पैशासाठीच नाचायला आले, तर पैशाच्या मागं काही मंडळी त्यांच्या मागं आहेत, काही लोक मॅनेज होतात, तर काही हे होतात पैशासाठी. मग आमचं काम असं नाही आहे, मला फक्त काम करायचं आहे. माझ्याकडे पॉवर आहे, मी काम करू शकतो. माझ्या मागं शरदचंद्र पवार साहेबांचं हात आहे. मी ह्यासाठी ह्या पक्षासाठी पक्षाने मला तिकीट दिलं आहे, जबाबदारी दिलं आहे. या जबाबदारीला मी पार पडण्यासाठी मी साहेबांचं पक्षाला त्यांचा आशीर्वाद घेऊन मी ते तिकीट घेतलेलं आहे. हे तिकिटावर, ह्या चिन्हावर, ह्या तुतारी चिन्हावर मला बटन दाबून मला निवडून द्या. निवडून दिल्यानंतर तुम्हाला कळेल की इकरार शेठ काय आहे. मतदान 2 तारखेला आहे. 2 तारखेला सकाळी 7 ते 5 वाजेपर्यंत मतदान आहे. त्या दिवशी सर्व लोक आपल्या सर्व कामं हे करून घरातून बाहेर पडावा आणि मतदान करावा. खऱ्या माणसाला निवडून द्यावा, पैशाच्या बळीमध्ये पडू नका. पैशाला काय हे नाही आहे, विकासाचं बघा. आपल्याला घरचं काय आज परिस्थिती, घरामध्ये पाणी भरायला एक सुट्टी घ्यावं लागतं आहे. असले हे सगळे आपण सगळे प्रश्न सोडू शकतो आणि 100% आपण ह्या कामाला गती देऊन काम करून घेऊ आणि 100% तुम्ही मला निवडून देता हे मला खात्री आहे. आणि मला इकरार शेख, इकरार गरीब माणसाच्या पोराला तुम्ही इकरार शेठ बनवला, तसंच मला नगराध्यक्ष बनवा. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, मला निवडून द्या. मी तुमचा 100% मी तुमचा आभारी आहे.